भाजप किसान आघाडीच्या वतीने गोंदियाच्या कारंजा गावात आजपासून 3 दिवसीय शंकरपटाला सुरुवात झाली आहे. गेल्या 3 वर्षापासून भाजप किसान आघाडीचे अध्यक्ष तसेच गोंदिया जिल्हा परिषदेचे सभापती संजय टेंबरे यांच्या वतीने या ठिकाणी दरवर्षी भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात येत असून यावर्षी पहिल्याच दिवशी 200च्या वर बैलजोडी सहभागी झाल्या आहेत. तर आज आलेल्या पटशौकीनांनी कमीत कमी वेळेत आपल्या जोड्या पळवून उद्या घेण्यात येणाऱ्या प्रथम सामन्याकरिता जोड्या तयार केल्या आहेत.
काय सांगाल, कारंजा गावामध्ये या शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे, किती दिवसाचा हा आयोजन आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी किसान आघाडी गोंदिया जिल्ह्याच्या वतीनं कारंजा सिद्धांत बाबा ग्राउंडमध्ये आपण शेतकऱ्यासाठी शंकरपट आयोजित केलेले आहे आणि हा 27, 28 आणि 29 जानेवारी असा 3 दिवसीय हा शंकरपट आहे. आणि याच्या अगोदर आम्ही पूर्ण शंकरपट केला, पण यावर्षी आज पहिल्याच दिवशी 200च्या वर जोड्या गेलेल्या आहे. म्हणजे असं वाटतंय की 3 दिवसामध्ये कमीत कमी 500 जोड्या पार करतील असं सध्या तरी वाटतंय.
तर दादा, किती लाखाची जवळपास बक्षीस या ठिकाणी वितरित होणार आहे?
बक्षीस म्हणजे कसं आहे की हा जो ग्राउंड आहे, हा ग्राउंड पूर्ण गोंदिया तालुक्यात किंवा गोंदिया जिल्ह्यात एवढा सुंदर आणि सुसज्जित ग्राउंड असल्यामुळे इथं जोडी चांगली जास्त येतात आणि त्या हिशोबानं आम्ही पूर्ण इनाम ठेवला आहे. म्हणजे जोड्या केवढ्याही येवोत, प्रत्येक जोडीला इनाम मिळणारच, पुरस्कार मिळणारच. आणि पुरस्कार एवढे ठेवले आहे, ते आपण बघाल त्या पूर्ण पोस्टरवर तर तुम्हालाही वाटेल की एवढे पुरस्कार <laughs> तुम्ही कसे काय ठेवले म्हणून. पण काय असते, शेतकरी बांधव आहे, त्याचा सन्मान कोण करणार? शेतकऱ्याच्या मुलगाच करणार त्याचा सन्मान, म्हणून आम्ही सर्व काम करतोय.
तर उद्या याच भव्य मैदानावर कमीत कमी वेळेत धावून आलेल्या बैलजोड्या परवा घेण्यात येणाऱ्या अंतिम सामन्याकरता निवडण्यात येतील. तर विशेष बाब म्हणजे आयोजक समितीच्या वतीने कारंजा गावातील वयोवृद्ध शेतकऱ्यांच्या शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तर या शंकरपटात गोंदिया जिल्ह्यासह बाजूला लागून असलेल्या भंडारा आणि बालाघाट जिल्ह्यातील पटशौकीनांनी मोठ्या संख्येत हजेरी लावली आहे. तर खास बाब म्हणजे विजयी झालेल्या बैलजोड्यांसह ज्या बैल जोड्या पराभूत होतील अशा बैलजोडी मालकांना देखील प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येतील, हे विशेष.